Good morning, Life of Gosavi YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज राज्यसभेचं मतदान आहे, तर वोट देण्यासाठी मी आजी शाळेमध्ये चालली आहे आणि पार्लरला खूप दिवसानंतर म्हणजे दिवाळीनंतर मला सुट्टी भेटली आहे आणि माझ्या जावेसोबत मी आज बाहेर थोडीशी जाऊन येणार आहे फिरायला. आणि हा
मी वोट कोणाला द्यायचं? पैसे देतात त्यांना नाही.
मग
अर्ध्या रात्री जो मदतीला धावून येईल त्यांनाच द्यायचं नेहमी.
अच्छा ठीक आहे, चालेल, तू म्हणाल त्यांना वोट देते मी.
आणि हा, मतदान करताना अभिमान वाटला पाहिजे, लाज नाही वाटली पाहिजे.
हा ओ मला अभिमानच आहे, असं का बोलताय? <laughs> अधिकार आहे तो माझा. आई वोटिंगला चाललंय आता. आई कुठे चालल्या हो?
तुझ्या बरोबर फिरायला. लय दिवसांनी चालले ना, लय दिवसांनी बाहेर निघाले.
हा ना. हे आज कॉम्प्लेक्स कुठे गर्दी नाही चक्क. सुमरे
कुठे जायचं आपल्या इकडच्या लोकांनी?
आता त्या बाहेर
लाईन लई मोठी. या साईडला आजीला नाही डायरेक्ट मध्ये जाऊ देते.
मॅडम
हो, तीस नंबर कुठे आहे आता? तीस नंबर तीसला कोण आहे? काय हो?
सकाळी सकाळी एवढी गर्दी नाहीये.
हा का?
आजी बाबा आले. खूप मोठी लाईन आहे. आता इथे नंबर माझा केव्हा लागेल सांगता नाही येत. तर सुमडे बोल पटकन. काय वशिला तगडा आहे आईंचा.
अरे बाबा,
झालं आई, झालं?
हो,
मला घेऊन जायचं, तुम्ही एकाच सुनेला घेऊन गेले ना.
तिला दाखवा ना आई, तिला दाखवा.
चांदवडकर आत्या, गोसावी वाड्याची शान. आमच्या दोघींचं ओट झालेलं, खूप गर्दी होती त्याच्यामुळे आम्ही दोघीच राहिलोय. ताईन त्या सर्व गेल्या आहे, अजून तर आजू बाकी आहे.
कॅमेऱ्यावर काढायचा आहे.
ही सेल्फी साठी
अजून करायचंय
हे बघ झालंय माझं, तुझं झालंय का?
नाही, अजून बाकी आहे माझं.
पहिल्यावर मग हे करत होते ना, रेणू ताईला बोल, काय मोहिनी ताईला बोल.
आता पुढच्या वेळेस प्लॅन करा तुम्ही. हा, आम्ही बघ एक तास उशीर येतो बघ आता.
हो, मला वोट करणं फार गरजेचं होतं माहितीये का, मग वोटिंग होतं म्हणून. आणि
हा.
टाइम टू टाइम आम्ही एक तास यांच्या आधी आले असते, पण माझा फोन राहिला.
वोटिंग होतं.
वोटिंग केलंय सर्वांनी. वोटिंग करूनच आता आम्ही फिरायला चाललो.
आमचा हक्क बजावलाय आम्ही आज.
आणि रश्मी एक तास लाईन मध्ये होती, इतका आनंद घेतला होता.
नाही, आनंद नाही, तिथं वशीला होता, पण मी नाही वशिला.
आता रश्मीसाठी इतक्या वेळ वाट बघितली आम्ही. आता रश्मी पार्टी देणार आहे बरं का आम्हाला आता.
ए बर्थडे काल नाही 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 रेणुताई, नाही नाही रेणुताईचा बर्थडे होता काल.
लेट लेट येणारा माणूस त्यांनी पार्टी द्यायची असते बरं का.
काही भरोसा नाही राहत.
बिचारा गुंडीला सोडून चाललाय रेणुताई, काळजी घे बर का तू.
मी तिला म्हणलं गडबड करू नको बाई येईपर्यंत.
माझी खूप फास्ट व्हायची.
आहे ना.
भाऊ इथून
चला आता निघालोय, आज सुट्टी असल्यामुळे.
तीन तास
गाडी नेली होती वकिलीबाई.
हा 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 बाली बालीच्या वेळेस.
ए ह्या विजू वहिनींना मीच नंबर लावून दिला माहितीये का?
हा, मी म्हटलं.
मग मी- मग आणि मी तुमच्या बरोबर मध्ये घुसणार होते, पण साक्षी थांबली असती माझ्यासाठी, म्हणून मी साक्षी बरोबर थांबली मग.
अगे अगं, साक्षीला यायचं नव्हतं आपल्या सोबत.
नाही हो, पण ती एकटी कशी काय येऊ शकते? माझ्या सोबतच होती ना.
हो, नाही नाही देताय ना.
ठीक आहे, आम्ही काय बेल्ट लावायचे आता कमरांना.
ए मला लय चान्स होता माहिती का, मी लय म्हाताऱ्यांना पुढे घेऊन गेली होती.
त्यांच्यासोबत जाऊन टाकायचं.
हा.
गेला आई बरोबर गेले मध्ये.
बघा आता पेशंट आता कोण कोण कसं बसतंय बघा. पेशंट आता प्रत्येक जण म्हणतीये पेशंट. हा, कोण कोण पेशंट आहे? चला पटापट लाईन लावा.
एक नंबर ललिता, हात वर कर.
बघा पेशंट बघा, पेशंट बघा आमचे. आणि चेहऱ्यावर ग्लो मावत नाही.
आम्ही दाखवत नाही.
पेशंट कोण आहे बा आमचं मोठं पेशंट. हा, आता पेशंटला जागा द्या. विजूवाहिनी, तुम्ही पेशंट आहेत का?
नाही
नाही ना.
पुढे दोन जण बसू शकता.
फक्त माझा.
दोन बसू.
हा ना, ह्या बाईचं पण ऍक्सिडेंट झालेला आहे बा.
हो ना, मला लागलेलं आहे, तरी म्हणत नाही रश्मी.
हे बा, हा ना, मग तुम्ही पेशंट आहे का?
आणि या मोठ्यान पुढे मी काही म्हणू शकत नाही आता माझं.
हा ना, गालावरचा डाग लय खतरनाक दिसतोय.
काय लावू गं रश्मी?
त्याला माझ्या का फेशियलला येऊन जा, मस्त ग्लो येईल. बघा कशा बसल्या आहे. पेशंट पुढे आहे, आम्ही मागे आहे. आमचं मेन पेशंट माझ्याजवळच असतं.
चला, एक घोषणा देऊ आता. गणपती बाप्पा बोल खंडेराव महाराज की
मोरया. जय. आवाजामध्ये जोश नाही वाटत आहे रेणुताई.
अगं, सर्दी झाली ग.
कालच्या बर्थडेची, नाही नाही, कालच्या बर्थडेची पार्टी.
जास्त जास्त झाली काल बर्थडेची पार्टी. अगं काल नुसतं बाहेरचं खाल्लं माहिती का, इतका घसा गेला माझा माहिती का, सकाळपासून तर रात्रीपर्यंत बाहेरचं खाल्लं.
ए मग मी मी जेवण नाही केलं, मला कोणतरी काही खाऊ घाला बाई.
चला, वडे खाऊ घालू का?
सुवर्णवहिनी मला जेवू घाला बर का आज.
सुवर्ण.
सुवर्णवहिनी मला जेवू घाला बर का आज मस्त. हा ना, लय भूक लागली मला.
का खाती बाई म्हणा.
आ?
उभी कर, मी तिथं तुला खाऊ घालते.
हा?
क्या बात.
मला विश्वास आहे सुवर्णवहिनी मला उपाशी नाही आणणार.
चल चल.
ते तर आहे बाबा.
काय तर त्याचं भांडे
सुवर्णावहिनी असले की उपाशी मरत नाही आपण.
हे ते आता लोणेरच्या गणपतीला थांबलोय दर्शनासाठी. गाड्या बघा रस्ता क्रॉस करताना.
ए गाड्या
पेशंटला पकडा, पेशंटचा हात पकडा. हम्म.
आपण असलो का गाड्यावाल्यांनी गाड्या थांबवायच्या.
काय आपल्याला बघून थांबवायच्या का?
आपल्याला बघितलं एवढी गँग का गाड्यावाल्यांनी थांबून जाईल.
तसं कस काय मतदान झालं असतं बरं? चप्पल हो.
मला पण द्या हो ताई.
देऊ का?
नाही घेते ना, देते ना.
सुट्टी आहे का?
येताना देऊ का?
चालू राहतो बघ, किती सुंदर.
बॉल आहे भरलेला.
हा ना, आज असं असं घेतलं तरी चालतं.
आपल्याला सुद्धा नवरात्राला असा घेतला तरी चालेल.
तेच ना, किती सुंदर आहे.
किती छान आहे ना
मस्त आहे, मस्त. चल चालेल.
फोटो घे रश्मी दिव्याचा, म्हणजे आपल्याला
दिव्याचा फोटो घेऊ असा.
अरे खूप भारी देव आहे, आपण आपल्याला
हो तसा दिवा बघायला मस्त
खूप छान आहे.
घेऊ.
वेगळाच आहे काकू, मस्त आहे. तेल वेगळा, दिवा वेगळा.
असा पकड.
साष्टांग नमन माझे गौरीपुत्र विनायका चतुर्थ
हे ध्रुवा बांधलेलाच आहे हो महाराला.
दुसरे
प्रसाद घेते बर का.
आपला टाकून
एक वर्ष पूर्ण होताना नारदाने
ताटात टाकणार होते, गाड्या मामा दिसल्यास.
आहे.
हा हो, खाली बघा, पहिल्यांदा या फोटो काढण्यासाठी माझ्या पुढे आहे. आमच्या पेशंटला आता घेऊन येत आहे ह्या दोघी जणी. बघा ओरिजिनल पेशंट आहे. आई गं.
टोळ्या वाजवायला किती छान वाटत ना असं
काय करायचं?
मस्त वाटतं एकदम छान.
गार गार. हे हे काढ ग, किती वाजत ग, काढ.
हा ते काढ ग. हा ना,
पेशंट पेशंट वाटलं पाहिजे ना.
अगं काढ ग, का बरं काही जाऊ.
नको नको,
तब्येत भर त्रास होतोय का हो? खरंच काही खाल्लं का तुम्ही?
कणकण होते का? चला.
तेच तुमचा ननद बाई.
फोटो काढायचा आहे, पटापट पोज द्या.
पुढे या ना, पुढे सरका ना.
ललिता ये ग.
काकू, आता तर समजणार पण नाही आम्ही येतोय का नाही.
अशीच जशी आहे तशी आहे. हा ना.
बघा कोण काळा दिसतंय, कोण गोर दिसतंय, कोण दिसत नाही मंदावहिनी.
हा ना. ये येत आहे का कोण? नाही येत.
नाही विजूताई तुम्ही अशी-
आता इथे फोटो काढून झालेले आहेत. ह्या काहीतरी टेन्शन मध्ये आहे मॅडम.
काही टेन्शन नाही, पाणी पाहते.
हा
हा ना, पोहता आला पाहिजे. हा खरंच.
टेन्शन आता टेन्शन फ्री आता काय नाही.
नाही मग आलंच पाहिजे हो पोहता.
इथून तिथून झोपा काढीत आलाय तुझी वहिनी,
काय काय
फुल झोप काढली.
घेते घेते, रडू नको, घेते घेते ग बाळाला माझ्या.
का हो, एकीलाच गुलपी देणार का?
नाही नाही, सगळ्यांना, तुला पण, तुला पण.
मी लहान आहे ना.
हो बारीक आहे म्हणून लहान नका म्हणू तुम्ही.
कबूल केला ना तू आता.
दर्शन झालेलं आहे. गाडी इकडेच लावलेली, तिकडे कुठे चाललं आता?
अरे वा वा वा, कट्टर पाहिजे.
काय जळणार आहे कट्टर पाहिजे. बघा आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जळणारे कट्टर पाहिजे.
जा पुढे बसा, जा. कोणाला बसायचं जा ग रश्मी.
नाही नाही, बस बस.
भाजीपाला घ्यायला थांबलाय सगळ्या. हो हो मी एक तांदूळकाची घेतीये. ओ दोन घ्या, मला एक नाही होणार, फार बारीक आहे. दोन तांदूळ का पाहिजे मला.
पंधरा पंधराला द्या ना एवढे.
हा ना, आम्ही सगळे घेणार आहे.
मग सगळे घेतोय ना.
पंधरा पंधरा.
अरे तुम्ही हॉटेलमध्ये म्हणणार आहे का कमी करा? तुम्ही भाजीपाला तेवढे कमी करताय.
अगं विचारतोय विचारतोय.
हा आता तुम्ही गोदावरीच्या मालकला विचारा बरं. <laughs> बरोबर आहे ना? उगाच बिचारांचे हे करताय, पंधराला द्या.
नाही नाही, आम्ही नाही नाही, नुकसान नाही करत आहे.
नाही नाही नको.
त्यांचं नुकसान नाही करत आहे.
तीसच्या दोन धर, तू दे.
घ्या बाबा.
एक तांदूळ का घेतलं?
मी एक आणि आम्ही सासूनांनी एक एक घेतली.
हे पाय हे. आव.
मेथीचे कोणाला द्यायचे?
ताई, अजून एक पिशवी द्या ना प्लीज.
आम्ही मेथीचे दिले बरं का बाबा, मेथीचे.
मी माझे द्यायचे सगळ्यांचे हं?
गवार पण खूप छान आहे बर का. फोटो काढते ना हो. कशी दिली गवार?
चाळीस रुपये पावशेर आहे.
गवार महाग आहे, गवार महाग आहे, गवार महाग आहे.
मला नानींनी निसून आणलेली गवार.
निवडून आणली.
मी पण त्याशी आणली होती
हा, निवडूनच देते मला, आणि मला नाही होत एवढं.
बाई. भारी आहे मस्त.
हा, भाजीपाला निसूनच येतो मला.
तीन चार पाच पिशवी द्या.
वीस रुपयाला एक. हम्म.
कॅरी बॅग द्या ना, एक कॅरी बॅग द्या ना.
ताई, मला पण एक कॅरी बॅग दे ना अजून हं.
तेव्हा त्यांनी ना खाऊच्या पिशव्या गोळा करून ठेवलेल्या.
बघ किती छान ठेवले ना बघ.
बरं आहे मग आता काय.
मी अजून द्यायची तुमची बाकी. फ्रेश फ्रेश भाजीपाला घेतला सगळं.
मस्त भाजीपाला भेटला.
मी त्या तिथं वांगे पाहते.
कशी आहे कशी आहे?
हम्म.
माझी तर अख्खी भजनमध्ये गेली.
कशामध्ये?
भजी भजी.
मी पण, माझी पण गुंडूला इतकी आवडते, इतकी आवडते भजी.
हा, एवढीशीच उरलेली माझी, एवढीच उरली.
हा,
हे झालं का? तुम्ही पैसे दिले का?
हे बघा मेथी, मेथीचे दोन जुड्या.
वीस रुपयाला आहे ती मेथी, तीसची दोन आहे.
पैसे दिले काय माझ्या दोन? तुम्ही पैसे दिले का माझे? आता हे तुमच्या हातात राहू द्या, माझ्या हातात ती बाई नंतर हिशोब करणार आहे. माझा भाजीपाला मी पैसे देते ना याचे. घेतली त्यांनी माझ्या वाटे, त्यांनी पैसे दिलेले आहे तुम्हाला. ते बघ त्या
हा, हे बघ, एक मेथीची घेतली. ए, एक मेथीची घेतली मला पैसे.
याचे बाकी याचे. असं रविवारच्या भाजीपाला घ्यायला नाही जाते का हो सोबत?
नाही मी हा ना, खरंच ना काका, अजून अजून दोन जोड्या द्या मला.
अगं ताजी ताजी भाजीपाला होता ना. गवार कशी दिली?
नाही माझ्याकडे
अरे भाजीपाला नका घेऊ, हॉटेलमध्ये खायला पैसे ठेवा.
असतील बघ ना झालेले.
आता तुम्ही हॉटेलवाल्याला म्हणा ना कमी करा, आता बघू ना.
हे घ्या दादा, दोन घेतले आता.
कशी दिली मेथी?
पहिले दोन देऊन टाकले, परत दोन घेतले मी आता.
मेथी कशी दिली?
पैसे देऊन टाकले मी तुम्हाला.
हे आपला पाय गुण लय दार्जिन झाला त्या बाबांना, बघा ना सगळा भाजीपाला विकला गेला हाय ना.
हा ना, पाहिलं ना.
मग
मग आपल्याला दहा दहा रुपये कमी करायला पाहिजे होते.
ओ असं नका.
एक मेथीची जुडी घेऊन टाकायची भाजी.
मग द्या ते एक मला.
काका, हे बघा पालक घेतली मी.
पंधराला दिली ना बाबा.
तर भाजीपाला घेतलाय सगळ्यांनी आणि आता गोदावरी हॉटेलला नाश्त्यासाठी थांबलाय.
काय ग?
बरं आहे. आता यांच्याकडे काय आहे मग खायला आता?
मग तुम्ही द्या मला खायला.
हा बेटा, अर्धे बनपाव आणू का बनपाव?
बनपाव डोनेट आणू मग खायला. खा हो. काय होणार नाही, खा. काही नाही, काही नाही. कुल्फ्या खायच्या रश्मी.
आओ रेणुताईचा बर्थडे होता, द्या ना, चला पार्टी द्या, चला पटापट.
तू लेट आली तू पार्टी देणार आहे. नाही नाही, तू लेट आली तू पार्टी देणार आहे. आपलं ठरलेलं आहे.
चला पटापट, मी लेट नाही, तुम्ही प- कालची पार्टी द्या चला. हे बिल.
हा, काही होणार नाही, काही होणार नाही.
काय?
ओ गुल्फी घ्यायची ना रेणुताई, गुल्फी खाऊ घालताय ना, आज काय करताय हो?
कुल्फी काय ग, हॉटेलमध्ये नेते मी, माझं काय मन बघते तू?
हो नको, गुल्फीच बरं आहे.
मग
आज थंड थंड लय गरमीमध्ये आलेलो आहे आपण.
ओ दादा, इथे कोण आहे?
काय करायचं? सोनल कुठे गेली?
बाथरूमला गेले.
आपण दोघींलेच घेतो का?
सुवर्णाताई, सुवर्णाताई या. रश्मी.
अगं मी पैसे देते, घ्या तुम्ही.
नाही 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 नाही, मी देते दादा.
नाही, मी पैसे
रेणुताई पार्टी देताय, thank you so much.
अगं दे देते ना. One you welcome.
आमच्या ननंदबाई आहे हा ना, आमच्या ननंदबाई खूप काळजी घेता माझी.
हे ना, इतकं छान कुल्फीवरती मला यांनी कटून टाकलं, टेन्शन नाही मला.
जाऊ दे मग, जाऊ दे आता घरी गेल्यावर.
झाले का? Three four.
खूप छान कुल्फी आहे, एकदम मस्त.
मंदा वहिनी कशी आहे?
मंदावणी छान आहे ना? खूप छान,
भारी आहे ना? ते काय रेणुताईने दिले जरा जरा टेस्टी लागेल जरा जास्त.
जास्त गोड झालं. रेणुताई
अहो यात तुमची चव उतरली त्याच्यामुळे जरा जास्त टेस्ट.
अरे वा वा वा,
छान आहे. नाही, खरंच खरंच छान आहे.
थंड आहे ग, मला भीती वाटते.
काही होणार नाही, खा.
इतका कप झालेला काही होणार नाही, घ्या.
झालं तर काय कराल आपण?
हे बघ,
काय का केळी वेपर्स कुणी घेतले?
मला कप झाले खूप.
नाही का बाबा, आपण मिस कराल ना.
एक आली का ग?
खरंच घ्या, खरंच घ्या.
काय हो
एक आणते मी.
मग त्यांनी घेतली नव्हती का?
हम्म त्यांना म्हटलं
गोदावरी हॉटेलला ह्या येऊन गेलेल्या, पण तिथे आता ते बंद झाल्यामुळे आता आईस्क्रीमच भागून घेतलेलं आहे. काही नाश्ता वगैरे काही केलेला नाहीये. सगळे आईस्क्रीम खाताय मस्त.
तू नुसतं कुल्फीचं म्हटली, तुम्हाला म्हटली हॉटेलमध्ये घेऊन चला, मी नेलं असतं तुला जेवायला.
हा माहिती, माझ्या नंदेचं मन फार मोठं आहे माझ्यासाठी.
मग आमच्यासाठी काय कमी आहे का ग? तुमच्यासाठी का रेणुताई?
बघ बघ, अशी सही आहे. मग प्रश्नच नाही. आणि सर्वांचंच मन मोठं आहे आपला, आपण कोणीच अशी नाही आहे.
हे पण मला खरंच भूक लागलेली होती माहिती का आज.
हम्म.
मी छान शंकरपाळे खाल्लेले होते फक्त.
सुवर्णाताईने पण काय नाही खाल्लं माहिती का? यांनी पण काहीच नाही खाल्लं ना? पोळी चटणी, पोळी चटणी खाल्ली. मी पण छान आहे ग.
इतकं नेलं तिने काय काय लाडूच्या सगळ्या लहानपणीच्या संपवायची
किती? एकशे तीस.
नाही बस हम्म, बस.
संपवायची. एक पाण्याची बॉटल घ्यायची का?
पाणी आहे ना.
आहे म्हणे, मी घेत होते. हॉटेल आज इलेक्शनमुळे बंद असल्यामुळे ना बाहेर नाश्ता करतोय.
समोसावर भागवावं लागेल. हॉटेल बंद असल्यामुळे.
हम्म, हम्म.
छान लागतंय.
विजूने कसं वाटतंय हो? झोप गेली तुमची?
आता जेवण केल्यावर झोपायचं नाही.
पाट्यावर वड्याच्या.
विजूबाई कडून का हे म्हणून मोठा जावा सोबत आणायचे बरं का.
आपण मागच राहायचं रश्मी यांच्या सगळ्यांच्या.
अगं तू आमच्या सोबत फिर, आम्ही जावा सोबत.
बरोबर आहे ना ग मग.
किती मजा आहे ना आपली.
किती छान खायला भेटलं बरं झालं जेवलो नाही घरी.
हा तेव्हा स्वर्णवहिनी पण खुश.
जेवण नाही केलं ना ते शाळेचं खाऊन झालं, खाऊन पिऊन पाणी पिऊन आता म्हणते कुठे नेऊ नये. घे रे एक समोसा खाऊन घे. आता एक कोणाला राहू दे. नाही बाई. ओ, तीन चार खाल्ले. झालं.
ए मी जाडी झाली आता नको.
मस्त मी घेतली बाबा. मी तुम्हाला संध्याकाळी भजीचं बेत ठेवली पालकची एकदम
पालकची भजी का? मी येते मग लगेच.
ये ना ये ना खरंच ये.
हे त्यांनी परत भाजीपाला आणला बघा ना.
नाही ग.
जेवाय काय ना सकाळपासून मग काय तुम्ही आता डबल डबल काय करवा दिसतं.
अजून घ्यायची का पाहिजे? हा मेथी का घेऊन टाक.
त्याच्या मोठं माझ सगळं सुनांसाठीच असतं. तू आमच्या सोबत फिरते ना तर तुझी फार एन्जॉय होतो आमच्या सोबत. तुला तुला पाहिजे ते, तुला पाहिजे ते.
आम्ही म्हातारा झाले का मग ती जावं सोबत.
ती म्हातारी नाही नाही तरी ती आपल्या सोबतच राहणार आहे.
हात धरून का चालव ना व्हायला.
तुम्ही काढली नव्हती बाहेर काकू?
आपण उतरलो तेव्हा काढली नव्हती.
जेवता तिला
ए बा अनु, तुला तुला ललिता ताई कारणाला येणार आहे तर त्या गवर करायला सांगणार आहे.
हा ना, नवीन जन्म झाला. ए, जाऊ ना मग आपण तशीच गाडी करून जाऊ.
हा, साप चावला त्यावेळेस तिला ना.
तसं नाही म्हणत, पान लागलं म्हणत.
मागचा दरवाजा नाही लागला का?
पान लागलं म्हणता असं
हा.
असं नाही म्हणत.
नाही, माझं लागलेलं आहे.
मागचा लागलेला आहे का बघा बर का, सगळ्या लोळू राहिलेला आहे.
हा, सगळे लोळू राहिले तर
नाही हो, लय भक्कम आहे आम्ही दोघी.
जाईपर्यंत दोन बाया कमी. काकू, जाईपर्यंत दोन बाया कमी.
हे मला वाटलं मी एकटी जेवण नाही केलेलं.
नाही, मी पण नव्हतं
नाही, मी केलेलं होतं.
हा
जेवण केलं, मी पण नव्हतं जेवण केलं,
नव्हती, मी एकच पोकळी खाल्ली घरात गेली.
मी हा आपण दोघी सोबतच मध्ये गेलो ना.
मी पण नव्हतं जेवण केलं. मी चहा खालीच खाल्ली होती.
नाही, मी केलं. मी कसं म्हणून जेवण करूनच निघाली बाहेर. मला गोळ्या घ्याव्या लागतात.
हा, नाही.
आता मस्त ट्रिप वरून आलंय. ए कुठे गेलो होतो आपण, आठवतं तुम्हाला? आले आले.
वटार
ओय.
आणि बिनी दे परबीला लई असा मोठा घुसडा येईल.
आलो बाई. काय सिद्धी मला फोन दरवाजा उघडती बाई लगेच. हो चला बाय बाय, चला ना घरी.
बाय बाय.
हो चल या बाई, तर बाई ही बाई बाई हे
थकली मी आता.
पाणी घेते मी पण निघते.
बंद पाव खा, बंद पाव खा.
हा, चहा करते आता तुम्ही चला.
चला आता जावेंसोबत आज दिवसभर बाहेर जाऊन आली. आता नाईटच्या लग्नासाठी मी आणि आजू बाहेर चाललोय आम्ही दोघं, माझे मिस्टर आणि मी. आता जाऊन येतो. बापरे, खरंच आज खूप लवकर सोडलं बरं का. नाही हो, इथं ह्या याच्यावर आहे ना माणसं असले का पटकन जाते, लेडीजलाही टाइमपास करता असं वाटतं मला टोल नाक्यावर. हा
तसं काही नाही.
मग
चंट माणूस असला तर लवकर सोड. लेडीज चंट नाही का?
लेडीज पण ऍक्टिव्ह राहता, पण मग तरी काही काही ते शिकावं असतं ना, मग वेळ लावता असं मला म्हणायचंय.
त्याला घे ग.
चला निघा लवकर, लई वेळ. हे बाई, हे बिट्टू गाडीत जाऊन बसलंय. Tick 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 tick. हे चला ना आता, त्यांना म्हणा चला पटकन. तयारी करून बसलेल्या बिचाऱ्या. आता पेशव्याला आलोय जेवायला. दोन लग्न अटेंड केले नाईटचे, पण आजू लग्नामध्ये काही जेवायला नाहीच बोलले, त्यांना नॉनव्हेज खायचं होतं. काय माहिती का, आमच्या गाडीचं रिमोट खराब झालंय, पण आमचे शेट जेवणापेक्षा त्या गाडीच्या टेन्शन मध्ये आहे, गाडी लॉक होत नाहीये. <laughs>
गाडी लॉक केलेली नाही गाडी.
गाडी लॉक केली आता? नाही केली म्हणून टेन्शन आलं का? हम्म, अखेर आली बाबा आजोबाबाची मटन थाली, चिकन थाली. टेन्शन गेलं, गाडीचं टेन्शन अजून आहे चेहऱ्यावर दिसतंय.
तर जेवण झालंय दोघांचं. गाडी लॉक केलीच नव्हती, टेन्शन मध्ये फुल जेवण करून घेतलंय. बिर्याणी थाली फुल संपवली, बिर्याणी नाही संपवली, पार्सल घेऊन टाकली घरी ती उरलेली. आजूबाबाच्या चेहऱ्यावर टेन्शन, म्हणजे तुम्ही बघू शकता प्रत्येक वेळेस यांना टेन्शन, तर कोणत्याही पण गोष्टीचं मग हसू तर येणारच नाही अजिबात.
घ्यायचं का ग?
पण त्यांनी एवढं खुशी खुशी टेन्शन मध्ये असून पण त्यांनी माझ्यासाठी पान घेऊन आले.
पान घेण्यामागे उद्दिष्ट वेगळं होतं. तो बिचारा दहा रुपयासाठी तो नाराज झाला होता, त्याला दहा रुपये द्यायचे होते.
तो वॉचमॅन का? मग <laughs> मला वाटतं बायको मध्ये एवढं जीव आहे का, मला पान खाऊ घालायसाठी वापिस गेले, म्हणजे त्याला पैसे देण्यासाठी का
नाही नाही, त्याला पैसे द्यायचे होते. बिचारा पाहत होता तो.
कोणा? आणि बिचारी बायकोला
ठीक आहे,
काय झालं? आई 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 काय का हो मग असं बिचारी बायको म्हणा ना, बिचारी बायको पण नेहमी तुमच्याकडे बघते एकटक.
मग ते गळून राहिलं.
हा हा ना, हॉटेलचं बिल मला म्हणे तू भर, त्यांनी नाही भरलं, तू पार्टी देते म्हणे, नेहमी माझ्याकडूनच घेता.
हम्म
हम्म राहिली ना, मस्त आहे पान. हम्म
हम्म.
घेता का बा? तर मी आज लग्नाला जाऊन आली आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.